भाऊ, आज अ, दोघेही उमेदवारांचे अ, अर्ज भरण्यात आलेले आहेत फडणवीस साहेबांच्या उपस्थितीत.
प्रामुख्यानं रक्षाताईंचा फॉर्म आज भरला गेला, तसंच स्मिताईचा भरला. आज रक्षाताईंना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो, कारण मी अद्यापर्यंत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला नाही. मी या दोघाही उमेदवारांना शुभेच्छा देतो. अधिकाधिक मताधिक्यानं त्या निवडून यावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
भाऊ, आपला अजून अद्यापही प्रवेश झालेला नाही असं आपण म्हणत आहे, पण भाजपाचा प्रचार, रक्षाताईंचा प्रचार आपण करणार आहात?
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यास किंवा अन्य प पक्षाचा प्रचार करण्यास मी मोकळा आहे.
कधी दिला आपण राजीनामा?
चला चलो,
भाऊ, त्यांनी स्वीकार केलाय का आपला राजीनामा?
दिलं सांगितलं म्हणजे विषय संपला. आता चला, आता आता स्वीकारला की नाही त्यांना विचारलं पाहिजे.
काल संजय संजय राऊत काल संजय राऊत आले होते आणि भाजपवर.
चला, जय श्रीराम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.